महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनी महाबोधी विहाराचा मुद्दा विधानसभेत मांडलाय. गेल्या कित्येक दिवसापासून बुद्धगया येथील महाबोधी विहार हे बुद्धांच्या ताब्यात द्यावे यासाठी अनेक ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीने व बौद्ध समाजाच्या वतीनं आंदोलनं सुरू होती. वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनी बुद्धगया येथील महाबोधी विहार हे बुद्धांच्या ताब्यात द्यावे असा मुद्दा उपस्थित केलाय. आमदार राजूभैया नवघरे यांचे बौद्ध समाजाच्या वतीनं जाहीर आभार मानण्यात आले.
द्यावीत. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत एक विनंती करतोय. बौद्ध गया येथील महाबोधी महावीराच्या महावीराच्या व्यवस्थानामध्ये एक महत्वाचा मुद्दा उपस्थित करण्यात येत आहे. हे स्थळ केवळ बौद्ध समुदायासाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक वारसा आहे, जिथे भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली होती. हे पवित्र स्थळ म्हणजे महाबोधी महाविहार महाविहार. मी आपल्या त्या जरी बिहारमध्ये असेल तरी सुद्धा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला तिथे एक विनंती करायची की ऐतिहासिक स्थळाचे पूर्णपणे बौद्ध समुदायाच्या हातात नाही. या कायद्यानुसार मंदिर व्यवस्थापन समितीमध्ये नऊ सदस्य आहेत, त्यापैकी पाच सदस्य इतर समाजाचे आहेत.
चला, धन्यवाद. चरण सिंग ठाकूरजी, चरण सिंग ठाकूरजी,
ही सगळेला सगळं अधिकार हे त्यांना
सुरू करा.
अध्यक्ष महोदय.
देण्यात यावेत ही सुद्धा मागणी करतोय.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.